नाही नाही नाही, हाके साहेब, पण हे असं इतर कोणी सांगण्याची काही गरज नाही ना. प्राप्त स्थितीमध्ये त्यांचा दावा असा असतो की त्यांच्यासाठी जे जे काही आयोग स्थापन झाले, त्या गायकवाड आयोगाने तेच सांगितलं, त्याच्या आधीच्याही आयोगाने तेच सांगितलं, शुक्रे समितीने सांगितलं, इत्यादी इत्यादी इत्यादी. जे कोणी गायकवाड कमिशन आणि शुक्रे समितीच्या अंतर्गत आलेल्या निष्कर्षांना नाकारतात ते म्हणतात की मराठे मागास नाहीत.
ते संविधानिक स्वायत्त न्यायसंस्था म्हणतात, स्टेट बॅकवर्ड कमिशन म्हणतं, सुप्रीम कोर्ट म्हणतं, त्याचबरोबर औरंगाबाद खंडपीठ म्हणतं की मराठा आणि कुणबी हे एकत्र एक असूच शकत नाहीत. मग एवढं ते त्या न्यायव्यवस्था म्हणतायत. इथं कार्यकर्ता किंवा कुठला पॉलिटिकल लीडर म्हणत नाहीये. आणि न्यायव्यवस्था ह्या संविधानामधल्या एक स्वायत्त संस्था आहेत, त्यामुळे तुम्हाला ते मान्यच करावे लागतील. त्याच्या पुढं तुम्ही सुप्रीम कोर्टापेक्षा या देशामध्ये आहे कोण मोठं? स्टेट बॅकवर्ड कमिशनला या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक स्टेटला एक स्टेट बॅकवर्ड कमिशन असतं, त्याला ठरवण्याचा अधिकार आहे की कुठली कम्युनिटी मागास आहे किंवा कुठल्या कम्युनिटीचं काय मागासलेपण आहे. त्याचे काही निकष निश्चित आहेत, त्याची मेथडॉलॉजी निश्चित आहे. आणि ती जर तशी भूमिका घेत असेल तर या पॉलिटिकल लीडर्सनी किंवा झुंडशाहीच्या जोरावरती आम्हाला हे मिळालंच पाहिजे असं म्हणणं म्हणजे संविधान चॅलेंज करणं आहे, म्हणजे आयोगाचे हक्क अधिकार चॅलेंज करणं आहे, संविधानातल्या तरतुदी चॅलेंज करणं आहे. आणि मला वाटतं ह्याच गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडतायत. म्हणून लक्ष्मण हाकेसारखा कार्यकर्ता, एक मेंढपाळाचा मुलगा, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, माझा बाप कुठेही आमदार खासदार नसताना, कुठलाही प्रभाव नसताना, एक मेंढपाळाचा मुलगा सांगोला तालुक्यातल्या जुजारपूर जुनोनी गावामधून 368 किलोमीटर अंतर कापून अंतरवली सराटीच्या सीमेवर जातो, वेशीवर जातो आणि वडीगोद्री गावामध्ये जाऊन उपोषणाला बसतो. ही भावना, ही हिंमत ओबीसीच्या तरुणांना, ओबीसीच्या लोकांना भावली. म्हणून तर ह्या आंदोलनामध्ये 18 पगड जातीच्या संघटना, 18 पगड जातीची माणसं तिथं येऊन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाली.